नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेसंदर्भात आणि PM किसान योजनेसंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की भरपूर शेतकऱ्यांच्या माध्यमातून कमेंट्समध्ये प्रश्न विचारण्यात आलेला होता, तो म्हणजे आता दादा PM किसानच्या 19व्या हप्त्याची तारीख जाहीर झालेली आहे, मग आता PM किसानच्या 19व्या हप्त्याबरोबर नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता येणार का, याचंच उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर नमो शेतकरी आणि PM किसान हे दोन्ही हप्ते येण्याकरिता शेतकऱ्यांना महत्त्वाची कामे कोणती करायची आहेत, याचबरोबर दोन्ही हप्ते एकत्र येणार असेल तर कोणत्या तारखेला येणार, किती रुपयांचे येणार, नमो शेतकरी आणि PM किसानच्या निधीमध्ये काही वाढ झालेली आहे का आणि वाढ झाली नाही तर कधी वाढ होऊ शकते, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी Dnyaneshwar Savandkar स्वागत करतो आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपण येऊयात मुख्य विषयावर, तो म्हणजे आता PM किसानच्या 19व्या हप्त्याची तारीख जाहीर झालेली आहे, परंतु राज्य सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेच्या 6व्या हप्त्याची तारीख जाहीर झाली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक संभ्रम निर्माण होतो आहे की नमो शेतकरी योजनेचा हप्ता PM किसानच्या हप्त्याबरोबर येणार का नाही, हा प्रश्न शेतकऱ्यांना पडलेला आहे. त्याचं उत्तर मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. ज्यावेळेस शेतकरी बांधवांनो नमो शेतकरी योजना राज्य सरकारने सुरू केली, त्यावेळेस सरकारने नमो शेतकरीचा वेगळा एक सेपरेट GR काढला होता आणि त्या GRमध्ये असा उल्लेख होता की PM किसानचेच लाभार्थी नमो शेतकरीसाठी पात्र ठरवले जाणार आहेत. त्यामुळे PM किसानच्या हप्त्याबरोबर नमो शेतकरी योजनेचा सुद्धा हप्ता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केला जाईल, असं त्या GRमध्ये स्पष्टपणे उल्लेख होता, त्यावेळेस सांगितलं होतं. त्यामुळे आता नमो शेतकरीचा हप्ता जो काही येणारा जो काही 6वा हप्ता जो आहे, जरी सरकारने त्याच्यामध्ये आता जरी सरकारने याच्यामध्ये हे जरी नाही केलं तर निर्णय 2 दिवसामध्ये सुद्धा होऊ शकतो. जसं की मागील PM किसान नमो शेतकरीचे हप्ते आले होते, कोणालाच कळालं नाही की पैसे ट्रान्सफर बी झाले, कोणाला कळालं बी नाही पैसे ट्रान्सफर झालेले आहेत म्हणून. त्यामुळे नमो शेतकरीचा हप्ता PM किसानच्या हप्त्याबरोबर येऊ शकतो. त्याची तारीख आहे 24 फेब्रुवारी 2025 आणि 24 फेब्रुवारी रोजी PM किसानचा हप्ता जर कन्फर्म झाला, 24 फेब्रुवारीला PM किसानचे पैसे 2000 रुपये येणार आहेत. याचबरोबर नमो शेतकरीचे सुद्धा येऊ शकतात. तसं जर झालं तर PM किसानचे 2000 आणि नमो शेतकरीचे 2000, एकूण दोन्ही हप्त्याचे 4000 रुपये राज्यातल्या 90,50,000 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. आपण जर पाहिलं तर याच्या अगोदर नमो शेतकरीच्या दुसऱ्या तिसऱ्या हप्त्यापर्यंत जवळपास राज्यातले 86 लाख शेतकरी पात्र झाले होते, परंतु त्या शेतकऱ्यांमध्ये आता वाढ झाली. त्या शेतकऱ्यांच्या लँडचा प्रॉब्लेम, आधारचा प्रॉब्लेम, KYCचा प्रॉब्लेम त्यांनी दुरुस्त केला. त्यामुळे ते जे शेतकरी अपात्र झाले होते त्यांनी आता पुन्हा शासनाच्या माध्यमातून पात्र केलेले आहे. त्यामुळे राज्यातील 90,50,000 शेतकरी नमो शेतकरीच्या 6व्या हप्त्यासाठी आणि PM किसानच्या 19व्या हप्त्यासाठी पात्र करण्यात आलेले. त्यामुळे राज्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची आणि दिलासादायक बातमी आपण म्हणू शकतो. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आता सर्वात महत्त्वाचे कामं तुम्हाला कोणती करायचे, ती सर्वप्रथम मी तुम्हाला सांगणार. मेन महत्त्वाची माहिती तुम्ही व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला फार्मर ID काढायचा आहे. फार्मर ID म्हणजे शेतकरी विशिष्ट ओळखपत्र. त्यामुळे तुम्हाला जवळच्या CSC केंद्रावर तो CSC केंद्र चालकाच्या माध्यमातून तुमचा आधार कार्ड आणि सातबारा होल्डिंग घेऊन तुम्हाला फार्मर ID काढून दिला जाईल आणि याच्यामध्ये तुम्हाला कुठल्याही एकही रुपया द्यायची गरज नाही. शासनाच्या माध्यमातून फार्मर IDचे पैसे त्या CSC केंद्रवालेला दिले जात आहे. त्यामुळे तुम्ही एक रुपया द्यायचा नाही, हे तुम्हाला फ्रीमध्ये आहे. त्यामुळे तुम्ही हे सुद्धा लक्षात घ्या, जेणेकरून तुमची फसवणूक होऊ नये. त्यामुळे सर्वप्रथम PM किसान आणि नमो शेतकरीसाठी तुम्हाला पात्र इथून पुढे राहायचं असेल तर तुम्हाला फार्मर ID म्हणजे शेतकरी विशिष्ट ओळखपत्र काढून घ्यायचं आहे. याचबरोबर आपण जर पाहायला गेलं, सगळ्यात महत्त्वाचं तो म्हणजे लँडचा प्रॉब्लेम, KYCचा प्रॉब्लेम आणि जवळपास आधारला बँक खातं लिंक करणे हे सुद्धा महत्त्वाचं आहे. तुम्हाला हे सुद्धा तिन्ही गोष्टी यस असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. या तिन्हीपैकी एक जरी नो असेल तर तुम्हाला PM किसान आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे पुढचे हप्ते येणार नाहीत. हे सुद्धा शेतकरी मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि हे सुद्धा तुम्हाला काम करून घेणं अत्यंत बंधनकारक आहे. याच्यानंतर आता हे सगळ्या गोष्टी कशा चेक करायच्या, सगळं कसं पाहायचं ते तुम्हाला सोप्या पद्धतीने सांगतो. सर्वप्रथम तुम्हाला जायचं आहे pmkisan.government.in या संकेतस्थळावरती भेट द्यायची. गुगल प्ले स्टोअरवरती जाऊन क्लिक करून त्या ठिकाणी नंतर तो आपलं राज्य, आपला जिल्हा, आपला तालुका, आपलं गाव निवडायच्या नंतर लिस्ट पाहू शकता, तुमचं बेनिफिशियरी स्टेटस पाहू शकता, तुम्हाला आतापर्यंत PM किसानचे हप्ते किती आले ते सुद्धा पाहू शकता, नमो शेतकरीचे हप्ते किती आले ते सुद्धा पाहू शकता. हे सगळं तुम्ही pmkisan.government.in या संकेतस्थळावरती तुम्ही जाऊन पाहू शकता. तर शेतकरी मित्रांनो, अशा संदर्भात PM किसान आणि नमो शेतकरी संदर्भातलं अपडेट होतं. दोन्ही हप्ते एकत्र येऊ शकतात. नमो शेतकरीचा हप्ता 24 फेब्रुवारीला येऊ शकतो. अद्यापर्यंत शासनाच्या माध्यमातून तारीख जाहीर झाली नाही, परंतु PM किसानची तारीख कन्फर्म झालेली आहे. PM किसानच्या 19व्या हप्त्याचं वितरण 24 फेब्रुवारी 2025 रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वितरित होणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.